PM किसान योजना से आज हर कोई वाकिफ है। इस योजना के तहत किसानों को हर साल 6000 रुपए दिए जाते हैं। ये पैसे किसानों को 3 अलग अलग किस्तों में मिलते हैं। हालांकि इस योजना का फायदा लेने के लिए आपको पात्रता या योग्यता पूरी करनी होगी। चलिए सबसे पहले जानते हैं कि कौन से किसान योजना के लिए पात्र हैं और योग्य हैं।
नमस्कार, प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात हा प्रश्न आहे की PM Kisan Samman Nidhi योजनेअंतर्गतचा 21 हप्ता कधी येणार व तसेच एक ब्रेकिंग न्यूज व एक गुड न्यूज आहे. म्हणजे काय, शेतकऱ्यांसाठी डबल दिवाळी. PM किसानचा 21 हप्ता कधी मिळणार? PM Kisan 21 हप्ता कधी येणार? या सरकारकडून कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही, परंतु काही मीडिया रिपोर्टनुसार 21 हप्ता नोव्हेंबरच्या अखेरी किंवा डिसेंबर 2000च्या सुरुवातीला मिळण्याची शक्यता आहे. व तसेच एकच विनंती करू इच्छितो की जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी दररोज न्यू अपडेट देत असतो. कोणत्याही शेतकऱ्यांना मिळणार 2-4 हजार रुपये. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 21 हप्ता फेब्रुवारी 2020मध्ये आला होता. 20वा हप्ता ऑगस्ट 2020मध्ये रिलीज झाला होता. काही शेतकऱ्यांना 20वा हप्ता मिळाला नाही. काय कारण? KYC किंवा भूमी उल्लेख त्रुटी होत्या. अशा शेतकऱ्यांना बँक खात्यात पुढील हप्ते थेट 4000 रुपये जमा होतील. याचा अर्थ त्यांना 20वा हप्ता आणि 21वा हप्ता दोन्ही एकत्र मिळतील. PM किसानचा 21वा हप्ता उशिरा का? सरकारने अद्याप अधिकृत घोषणा केली नाही, परंतु काही रिपोर्टनुसार लाभार्थी पडताळणी, बेनिफिट व्हेरिफिकेशन सुरू आहे. बटनावर क्लिक किंवा अपघात शेतकऱ्यांची ओळख पटवली जात आहे. याशिवाय अनेक राज्यांमध्ये शेतकऱ्यांना eKYC आणि भूमी उल्लेखन उत्पादन केले जात आहे. काही राज्यात शेतकऱ्यांच्या बँक खाती तपशील अपूर्ण होते, त्यामुळे पेमेंट थांबवण्यात आली आहेत. PM किसान योजनेसाठी कोण पात्र आहे व कोण नाही याची संपूर्ण माहिती. भारताचा नागरिक आणि जमिनीचा मालक असावा, eKYC पूर्ण असावी आणि आधार बँक खात्याशी लिंक असावे. भूमिपूजन अभिलेखन राज्य सरकारच्या द्वारा सत्यापित असावे. सरकारी कर्मचारी आयकर भरणे आणि सत्यापन जमीन. सेंट्रल कॅबिनेट मीटिंग. बिहारमधील निवडणुका झाल्या आहेत. आज 14 नोव्हेंबर रोजी निकाल लागेल. त्यातच देशभरातील शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा 21 हप्ता लवकरच येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आज बुधवारी 2000 नोव्हेंबर रोजी कॅबिनेटमध्ये बैठक होणार आहे. त्यानंतर PM किसान योजनेचा 21 हप्ता घोषणा होऊ शकते. यापूर्वी 2 ऑगस्ट 2025चा 21 हप्ता जमा करण्यात आला होता. यामध्ये 20,500 कोटी रुपयाची रक्कम देशभरातील 9.7 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवण्यात आले होते. या माहीच्या महिन्यात 21वा हप्ता जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहेत.
PM Kisan 21 instalment, PM Kisan 21 किस्त अपडेट. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 21 हप्त्याची आतुरतेने वाट पाहिली जात आहे. दरवर्षी शेतकऱ्यांना 3 हप्ते 6,000 रुपये देखील दिले जाते. प्रत्येक हप्ते 2,000 रुपये असतात. यावर्षी शेतकऱ्यांना आतापर्यंत 2 हप्ते मिळाले आहेत. पहिला हप्ता फेब्रुवारी आणि दुसरा हप्ता ऑगस्टमध्ये आला, परंतु आता 21 हप्ता अपघात बँक खाते जमा झालेला नाही. चला तर जाणून घेऊया हा हप्ता कधी येणार आहे, यावेळी कोणत्या शेतकऱ्यांना 2,000 रुपये, 4,000 रुपये मिळतील. धन्यवाद.